नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
बांधकामाच्या ठिकाणी संबंधित ठेकेदारांनी मजुरांच्या सुरक्षेखातर सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. मात्र ठेकेदारांकडून मजुरांना साधे हेल्मेटही दिले जात नाही. हात आणि पायमोजे, मोठा बूट यांसारखे साहित्यही उपलब्ध करून दिले जावे अशी मागणी मजुरांमधून होत आहे. मंगरुळपीर सविस्तर वृत्त असे की जांब रस्त्यावर जलकुंभ तयार करण्याचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी अठरा फूट उंचीवरून पडून मजूर गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी दाखल फिर्यादीवरून पोलिसांनी आठ मे रोजी रात्री उशिरा कंत्राटदारावर हलगर्जीपणाचा ठपका ठेवत कलम तीनशे अडतीस अन्वये गुन्हा दाखल केलाय. प्राप्त माहितीनुसार खालेक खान अब्दुल खान, जिंतूर, जिल्हा परभणी यांनी पोलिसांनी दाखल केलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की पवन बियाणी नामक व्यक्ती ठेकेदार असलेल्या जांब रस्त्यावरील जलकुंभ उभारणीच्या कामावर मुलगा तालिफ खान खालेक खान वय वीस वर्ष यांच्यासह मी व लहान मुलगा आसिफ खान असे तिघेही काम करीत होतो. या दरम्यान अठरा फूट उंचीवर काम करत असताना तालिफ खान खालिक खानचा तोल जाऊन तो इतक्या उंचावरून खाली पडला. या घटनेत त्याच्या डोक्याला गंभीर जखम दुखापत झाली आहे. तथापि संबंधित कंत्राटदाराने काम सुरू असलेल्या ठिकाणी एकाही मजुराला हेल्मेट दिले नाही. सुरक्षेखातर व कुठल्याच उपाययोजना देखील केल्या नाहीत. त्यामुळेच खालेक खान यास गंभीर दुखापत झाली आहे. अशा आशयाच्या तक्रारीवरून पोलिसांनी नमूद ठेकेदारावर गुन्हा दाखल केला आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिमवरून जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.